नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण नवीन प्रकारची बाही बघणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे मी सुंदर बाही बनवली आहे. चल तर करा तर स्टार्ट करूया आपण बाही. आता ही बाहीची जी उंची आहे ती पूर्णपणे मी साडेनऊ इंच घेतलेली आहे आणि या बाहीची मी प मधोमध घडी करून आपल्याला वरती एक ते दीड इंचाचं अंतर सोडून आपल्याला अर्धा इंच एवढं का कडेने अंतर घेऊन सरळ पट्टीत रेष ओढून घ्यायची आहे. संपूर्ण सरळ पट्टीत रेष ओढून झाल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, ही रेष पूर्णपणे कट करून काढायची आहे. व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. आता हा जो भाग आहे तो आपल्या अस्तरच्या भागावरती मांडून आपल्याला मधोमध टीप मारून घ्यायची आहे व खालच्याही साईडने टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारताना आपल्याला खालच्या साईडने अर्धी व नंतर जी मधली पट्टी आहे त्याच्यावरती उभी अशी टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. जी मधली पट्टी कापलेली आहे त्याच्या कडे कडेने आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे आणि खालच्याही साईडने टीप मारून घ्यायची आहे. संपूर्ण अशी टीप झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जी मधला जो भाग आहे तो पट्टीच्या तो आपल्याला कट करून काढायचा आहे आणि बाही जी आहे ती आपल्याला पूर्णपणे पलटी मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची लिंक येत राहतील. आता व्यवस्थित असा पलटी मारल्यानंतर आपल्याला याच्यावरती दाब टीप मारून घ्यायची आहे व वरच्याही साईडने टीप मारून घ्यायची आहे व बाहीचा आकार जो एक्स्ट्राचा आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आता मी इथं तीन इंचाची जवळजवळ पट्टी घेतलेली आहे. हे आपल्याला साडीचा जो अस्तरचा भाग आहे त्याच्यातूनच काढायचे आहे आणि व्यवस्थित अशी कडेने टीप मारून घ्यायची आहे. तीन इंचाची पट्टी मी अर्धा इंच शिलाई मार्जिन धरून घेतलेली आहे दोन्ही साईडने, म्हणजे आपली जी नाडी तयार होणारी आहे ती आपल्याला एक इंचाची व्यवस्थित अशी नाडी तयार होईल.
ही नाडी आपल्याला पूर्णपणे पलटी मारून घ्यायची आहे आणि या नाडीचे जे आहेत ते आपल्याला दोन इंचावरती तुकडे करायचे आहेत. आता जो आपला मधली मधला जो पट्टीचा भाग होता तो एक इंचाचा होता, मात्र कडेने आपल्याला नाडी ओवण्यासाठी जागा हवी म्हणून मी दोन इंचाचे तुकडे करून घेत आहे. हे तुकडे आपल्याला व्यवस्थित मधल्या पट्टीवर एका खाली एक लावून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा एका साईडने हे पूर्णपणे पट्टीला मारून घ्यायचे आहे, टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपले संपूर्ण पट्ट्या मारून झालेल्या आहेत व दुसराही भाग आपल्याला व्यवस्थित बरोबर एक इंचाच्या अंतरावरती ठेवून सरळ अशी टीप मारायची आहे. जर समजत नसेल तर नाडीवरती एक एक इंचाच्या अंतराची खूण करून आपल्याला व्यवस्थित अशी बाहीचे कापड मांडून आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. आता जी मधल्या नाड्या होत्या त्याला आपल्याला काय करायचं आहे, एक छोटंसं गोल्डन मनी लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी मधी मधी जी नाडीचा भाग आहे त्याला व्यवस्थित अशा चुन्या मारून घ्यायच्या आहेत दोऱ्याच्या साहाय्याने आणि याच्यावरती गोल्डन मनी आपल्याला बसवून घ्यायचा आहे. गोल्डन वर वर गोल्डन मनी जो आहे तो वरच्या साईडला आले आला पाहिजे अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशाच प्रकारे संपूर्ण नाड्यांना लावून घ्यायचे आहे आणि व्यवस्थ भा व्यवस्थित अशी बाहीची संपूर्ण डिझाईन तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्या बाहीची सुंदरशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.